नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या औसा तालुक्यातील उजनी आणि औराद शहाजानी, निलंगा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आणि तेथील शेतकऱ्याशी संवाद साधला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची माहितीही यावेळी त्यांनी शेतकऱ्यांकडून घेतली. सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्याची ग्वाहीही यांनी यावेळी दिली. दिवाळीपूर्वी मदतीचे वितरण केले जाईल, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. टंचाई काळातील उपाययोजना अतिवृष्टीतही लागू करणार. उजनी येथे तेरणा नदीवर पूल, गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाला मंजुरी. औराद शहाजानी येथे पूर संरक्षक भिंत, बॅरेजचेही काम होणार. राज्यात अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने नद्यांना पूर आला आहे. पिकांचे मोठे नुकसान झालेले असून जमीन खरडून गेलेली आहे. या संकटकाळात राज्य शासन शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून सर्व निकष बाजूला ठेवून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत केली जाईल. तसेच दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथे अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधून नुकसानीचीही माहिती घेतली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्वप्रथम औसा ते तुळजापूर महामार्गावरील पुलावरून तेरणा नदीपात्राची नदीला आलेल्या पुरामुळे झालेल्या शेतपिकांची नुकसानीची पाहणी केली. त्यानंतर उजनी गावालगत असलेल्या तेरणा नदीपात्रात व गावातील घरे, दुकानाचे पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी यावेळी त्यांनी केली. शेतकरी ग्रामस्थाकडून शेतपिकाच्या नुकसानीची माहितीही त्यांनी यावेळी घेतली. टंचाईच्या काळात लागू असलेल्या उपाययोजना अतिवृष्टीतही लागू करण्यात येतील. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत करण्याचा शासनाचा प्रयत्न असेल. अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी घरात, दुकानात शिरल्याने झालेल्या नुकसानीचीही मदत देण्यात येईल. राज्य शासनाने नुकसानग्रस्तांसाठी मदतीसाठी कालच 2200 कोटींचा पहिला हप्ता मंजूर केला. ज्याप्रमाणे नुकसानीचा अहवाल प्राप्त होईल त्यानुसार अधिकाची मदत केली जाईल, असेही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितले. उजनी गावालगत तेरणा नदीवर औसा व तुळजापूर तालुक्यात जोडणाऱ्या पुलांची उभारणी, तसेच उजनी गाव ते राष्ट्रीय महामार्गावरील उजनी मोडला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गांचा मंजुरीही यावेळी त्यांनी घोषणा करून टाकली. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नदीकाठची जमीन खरडून गेल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अधिकची मदत मिळावी, अशी मागणी अभिमन्यू पवार यांनी केली होती. यावेळी आमदार संजय बनसोडे यांनीही उदगीर जळकोट तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या नुकसानीच्या मदतीबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. औराद शहाजानी येथे पूरसंरक्षक भिंत उभारणार. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर तेरणा आणि मांजरा नदीच्या संगमावर असलेल्या औराद शहाजानी येथील नुकसानग्रस्त भागाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकरी बांधवाशी संवाद साधला. शेतकऱ्यांनी शिवपुत्र आगरे यांनी त्यांच्या शेतात शिरलेल्या पाण्याची व नुकसानीची व इतर ग्रामस्थांनी मूग, उडीद, मका, सोयाबीन आदी पिकांच्या नुकसानीची माहिती मुख्यमंत्री श्री फडणवीस यांना दिली. यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी.